नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना मोफत वाळू दिली जाते. तर मित्र हो, आपल्याला जर घरकुल मंजूर झालेला असेल, पहिला हप्ता जर आपल्याला मिळालेला असेल आणि आपल्याला बांधकाम सुरू करण्यासाठी वाळूची आवश्यकता असेल तर आपल्याला मोफत वाळू ही राज्य शासनाकडून दिली जाते. आता मोफत वाळू मिळण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, परवा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या हस्ते राज्यातील दहा लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचं पत्र जे आहे ते वितरित करण्यात आलेलं आहे. तर दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता पंधरा हजार रुपये वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उर्वरित दहा लाख लाभार्थ्यांना देखील मित्र हो लवकरच घरकुल मंजुरीचं पत्र जे आहे ते वितरित केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर उर्वरित दहा लाख लाभार्थ्यांना देखील पहिला हप्ता लवकरच वितरित केलं जाणार आहे. त्यामुळे आता राज्यात वीस लाख घरकुल जे आहे ते मंजूर करण्यात आलेले आहेत. या वीस लाख घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना राज्य शासनामार्फत मोफत वाळू देखील दिली जाणार आहे. या संदर्भात मित्र हो, याच कार्यक्रमातून राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. तर मुख्यमंत्री यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे हे सर्वप्रथम पाहूया.
आणि माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हे बांधकाम करावं, कारण आपल्याला सगळ्या प्रकारची मदत आम्ही करतो. रेती देखील त्या ठिकाणी पाच ब्रासपर्यंत मोफत देण्याचा निर्णय आपण यापूर्वी केलेला आहे. त्यामुळे ती रेती देखील जर कुठे अडचणी असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सीओंना मी सांगतो की तात्काळ आमचे हे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभधारक आहेत यांना रेती मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन करून प्राधान्याने त्यांना रेती देण्याचं काम आपण करावं.
तर मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आता आदेश दिलेले आहेत की घरकुल योजनेतील जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी वाळू जी आहे ती मोफत उपलब्ध करून देण्यात यावी, अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आता मित्र हो, या संदर्भातील धोरण निश्चित करण्यासाठी शासनाने एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी एक शासन निर्णय देखील निर्गमित केलेला होता. या शासन निर्णयामध्ये नेमकी काय माहिती देण्यात आलेली आहे हे देखील थोडक्यात पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हा एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीचा महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. शासनामार्फत वाळू किंवा रेतीचे उत्खनन, साठवून व ऑनलाईन प्रणालीद्वारे विक्री याबाबतचे सर्वंकष धोरण. तर या शासन निर्णयामध्ये आपल्याला मित्र हो एक पॉईंट देण्यात आलेला आहे. तो पॉईंट काय आहे पहा.
तर केंद्र व राज्य शासनाच्या मोठ्या प्रकल्पांकरिता वाळू उपलब्ध करून देणे, यामध्ये हा एक पॉइंट देण्यात आलेला आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या घरकुलासाठी सक्षम प्राधिकारी यांनी सादर केलेली यादी संबंधित तहसीलदार यांनी तपासून तशी लेखी परवानगी दिल्यानंतर वाळू डेपोतून विनामूल्य वाळू उपलब्ध करून देण्यात येईल. वाहतुकीचा खर्च लाभार्थ्यास करावा लागेल. तर अशा प्रकारे मित्र हो, शासन निर्णयामध्ये देखील ही माहिती दिलेली आहे की घरकुल योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत, मग ते केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या ज्या काही घरकुल योजना राबवल्या जातात, मग ते प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, अटल बांधकाम कामगार आवास योजना असेल किंवा आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना शासनातर्फे घर बांधण्यासाठी पाच ब्रास वाळू जी आहे ती मोफत दिली जाणार आहे. फक्त मित्र हो, आपल्याला वाहतुकीचा खर्च जो आहे म्हणजे डेपो पासून आपल्या बांधकामापर्यंतचा वाळू वाहतुकीचा जो काही खर्च आहे तो मात्र आपल्याला करायचा आहे. बाकी वाळू जी काय आहे ती आपल्याला पाच ब्रास मोफत मिळणार आहे. आता मित्र हो, आपल्याला जर घरकुल मंजूर झालेला असेल, आपल्याला घरकुलाचा पहिला हप्ता देखील मिळालेला असेल आणि आपल्याला आता बांधकाम जर सुरू करायचं असेल आणि त्यासाठी आपल्याला जर वाळू लागणार असेल तर आपल्याला मोफत वाळू मिळण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ऑनलाईन बुकिंग देखील करावं लागतं. ऑनलाईन बुकिंग जे आहे ती तुम्ही स्वतः देखील करू शकता, पण स्वतः बुकिंग करण्यासाठी थोडंसं प्रक्रिया जी आहे ती किचकट आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या सेतू केंद्रावरती जाऊन किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन बुकिंग जी आहे ती मोफत वाळूसाठी करू शकता. ऑनलाईन बुकिंग करताना मात्र त्यांना तुम्हाला सांगावं लागेल की मला घरकुल मंजूर झालेला आहे, त्यामुळे मला शासनाकडून मोफत वाळू घ्यायची आहे, त्यासाठी ऑनलाईन बुकिंग करायचं आहे. त्याप्रमाणे ऑनलाईन बुकिंग जे आहे ते तुम्हाला करून दिलं जाईल. आणि जर समजा तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी जवळच्या सेतू सुविधा केंद्र, सी एस सी सेंटर किंवा आपले सरकार केंद्रावरती जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामसेवकांकडे संपर्क करून तुम्ही यासाठीची जी प्रक्रिया आहे ती त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊ शकता. आता तुम्हाला जर ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड देखील अपलोड करावं लागतं, त्यामुळे आधार कार्ड देखील सोबत घेऊन जा. आणि जर तुम्हाला ग्रामसेवकांकडून ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची असेल तर ग्रामसेवकांशी संपर्क करा, ते जे काही तुम्हाला कागदपत्र मागतील ते कागदपत्र त्यांना द्या आणि तुम्हाला मोफत वाळू जी आहे ती शासनाकडून पाच ब्रासपर्यंत दिली जाईल. फक्त वाहतुकीचा जो काही खर्च आहे तो मात्र तुम्हाला करावा लागेल. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुम्हाला मोफत वाळू जी आहे ती शासनाकडून दिली जाते पाच ब्रासपर्यंत. तर यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागतं या संदर्भातील ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.